नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत. स्वामी भक्तांनो, उद्या मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. तर या दिवशी गणपती बाप्पाची आपल्यावर कृपा व्हावी, त्याचबरोबर या दिवशी गणपतीची कृपा संपादन करण्यासाठी आपण काय सेवा करू शकतो, तर याविषयी आजचा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचेही काही असे प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी सर्वप्रथम तुम्ही गणेश चतुर्थी दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही उपवास आणि संकल्प करा. म्हणजेच सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि मग तुम्ही दिवसाची सुरुवात करा ती गणपती बाप्पाच्या स्मरणाने आणि उपवासाच्या संकल्पाने. त्याचबरोबर गणेश पूजन म्हणजेच गणपतीच्या मूर्तीला किंवा तुमच्या घरात जो गणपती बाप्पाचा फोटो असेल त्या फोटोला स्वच्छ पुसून, त्याचबरोबर मूर्ती असेल तर अभिषेक करून तुम्ही लाल फुले विशेषतः जास्वंद अर्पण करा. त्याचबरोबर तुम्ही अभिषेक म्हणजेच ग शक्य असल्यास तुम्ही बाप्पाच्या मूर्तीवर शुद्ध पाणी किंवा पंचामृताने अभिषेक करा आणि अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष म्हणा, ज्याला आपण गणेश अथर्वशीर्ष म्हणतो, ते तुम्ही अभिषेक करताना म्हणा. त्याचबरोबर गणपती बाप्पाला प्रिय असलेली दुर्वांची जुडी तुम्ही अर्पण करा, ती अत्यंत फलदायी मानली जाते. त्याचबरोबर आता आपण पाहूयात की गणेश चतुर्थी दिवशी आपली मनोकामना पूर्तीसाठी विशेष अशी कोणती सेवा आहे. तर एकवीस दुर्वांची जोडी, गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण करा आणि आर्थिक सुबत्तेसाठी म्हणजे जर आपल्या घरातली आर्थिक बाजू ही कमकुवत असेल, पैशांची अडचण असेल, पैशांची चणचण जर घरात भासत असेल तर तुम्ही आर्थिक सुबत्तेसाठी पाच दुर्वांना अकरा गाठी मारून त्याचा छोटा हार बाप्पाला अर्पण करा. त्याचबरोबर दुसरी सेवा म्हणजे तुम्ही गणपती अथर्वशीर्ष पठण करा. कधी? तर गणपती चतुर्थी दिवशी म्हणजेच अंगारकी संकष्टी चतुर्थी जी उद्याची, जी नवीन सालात प्रथम आलेली अंगारकी संकष्टी चतुर्थी, तर त्या दिवशी तुम्ही ही सेवा करा. त्याचबरोबर दुसरी सेवा म्हणजेच गणेश अथर्वशीर्ष. तुम्ही गणेश चतुर्थी दिवशी संकल्प करा, जी काही तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल त्यासाठी तुम्ही बाप्पा पुढे संकल्प करा, बाप्पा पुढे संकल्प घ्या आणि एकवीस वेळा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष पठण करा. याला सिद्ध मंत्र म्हणले जाते, ज्यामुळे अडथळे दूर होतात. मग ते अडथळे कशातले पण असो, तुमच्या नोकरी व्यवसायातील, शिक्षणासंबंधित जे का कशात अडच अडथळे अडचणी येत असतील त्यातील अडथळे या सेवेने दूर होतील. फक्त ही सेवा सुरू करण्यापूर्वी तुम्ही बाप्पापुढे संकल्प करा, तुमची मनोकामना बाप्पाला सांगा, संकल्प घ्या आणि मग तुम्ही एकवीस वेळा गणेश अथर्वशीर्ष पठण करा. मित्रांनो, याला सिद्ध मंत्र म्हणले जाते आणि ज्यामुळे सर्व अडथळे आपल्या आयुष्यातील दूर होतात. मग ते नोकरी, आर्थिक बाबतीत असेल किंवा शिक्षणासंबंधित, व्यवसायासंबंधित, कशाही संबंधित असतील तर त्यातील अडथळे येणारे हे दूर होतील. त्याचबरोबर बाप्पाला लाल चंदनाचा किंवा लाल चंदनाचा गुलाल याचा टिळा लावा आणि स्वतःलाही लावा. त्याचबरोबर मंदिर भेट म्हणजेच त्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्या आजूबाजूला परिसरात कुठे जर बाप्पाचं मंदिर असेल, जवळ कुठे मंदिर असेल तर तुम्ही अवश्य त्या दिवशी मंदिरात जा, बाप्पाच्या चरणी डोके ठेवून आपली मनोकामना बाप्पाला सांगा. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही ह्या सेवा करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे तुम्ही त्या दिवशी बाप्पाचा मंत्र जप करा, मंत्र जाप करा. होय, ओम गण गणपतये नमः हा गणपती बाप्पाचा मंत्र आहे आणि हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करा. त्याचबरोबर एकशे आठ नाही तर तुम्ही अकरा माळी जर केलं तर ते खूपच उत्तम आहे, खूपच फलदायी आहे आणि खूपच प्रभावी आहे. ठीक आहे, तर एकवीस वेळा गणेश अथर्वशीर्ष पठण आणि अकरा माळी ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जाप तुम्ही उद्या करा. आणि त्याचबरोबर हे झालं की तुम्ही संकटनाशन गणेश स्तोत्र आहे त्याचं पठण करा. आता नावातच संकटनाशन गणेश स्तोत्र आहे, जे आपल्या आयुष्यात येणारी संकटे, त्या संकटाचा, त्या समस्यांचा नायनाट करतं, नाश करतं, असं हे संकटनाशन गणेश स्तोत्र. याचे तुम्ही पठण त्या दिवशी नक्की करा. जास्तीत जास्त तुम्ही सात वेळा, त्याचबरोबर तीन वेळा किंवा पाच वेळा या संकटनाशन गणेश स्तोत्राचं पठण नक्की करा. त्याचबरोबर त्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाला प्रिय असलेल्या मोदकांचा किंवा लाडवाचा नैवेद्य नक्की करा. होय, उद्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी, त्याचबरोबर दुपा दुपारी आरती करत असाल तर नाहीतर बरेचसे भक्त हे सकाळ संध्याकाळच करतात. तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही बाप्पाला नैवेद्य म्हणून मोदक किंवा लाडू याचा नैवेद्य नक्की दाखवा, कारण बाप्पाला आपल्या मोदक आणि लाडू हे खूप प्रिय आहेत. आणि उद्या बाप्पाचा दिवस आहे, चतुर्थी आहे, त्यामुळे तुम्ही हा नैवेद्य बाप्पाला नक्की दाखवा. त्याचबरोबर ही झाली गणपती बाप्पाची उद्याची सेवा. त्याचबरोबर तुम्ही त्याचबरोबर पुढील सेवा म्हणजे बाप्पाला नैवेद्य तर दाखवायचाच, पण कधी तर तुम्ही सकाळची आरती झाल्यावर दाखवू शकता किंवा तुम्ही संध्याकाळची आरती झाल्यावर दाखवू शकता. होय स्वामी भक्तांनो, तुम्ही त्या दिवशी म्हणजेच उद्या बाप्पाची आरती सकाळी आणि संध्याकाळी नक्की करा. ठीक आहे, तर बाप्पाची आरती ही तुम्ही नक्की करा. आरती झाल्यावर ते आरतीचं जे ताट आहे ते तुम्ही संपूर्ण घरात फिरवा. हे खूप प्रभावी आणि फलदायी मानले जाते, ज्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी, त्याचबरोबर आपल्या घरातील जे काही निगेटिव्ह वाईब्स असतील त्या गोष्टी नाश पावतात. कशाने? तर गणपती बाप्पाच्या आरतीचं ताट संपूर्ण घरात फिरवल्याने. तर हे तुम्ही नक्की करा, बाप्पाची आरती नक्की करा. आणि आरती झाल्यावर जसं मी आधी सांगितलं तसं मोदकाचा किंवा लाडवाचा नैवेद्य बाप्पाला दाखवा. तर अशा प्रकारे उद्याची ही सेवा आहे. मित्रांनो, गणपती बाप्पा हे चौसष्ट कलेचे अधिपती मानले गेलेले आहेत. चौसष्ट कलेचे अधिपती ते आहेत. मग त्यात कोणतीही कला असो, मग त्यात शिक्षणासंबंधित नृत्य, गायन, वादन, काहीही कोणतीही कला असो किंवा कोणतीही गोष्ट असो, बाप्पा तुमची कोणतीही मनोकामना ही पूर्ण करणार म्हणजे करणारच. फक्त उद्याची ही सेवा तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल. बाप्पा तुमची कसलीही इच्छा असो किंवा कोणतीही मनोकामना असो ती पूर्ण करणार म्हणजे करणारच. आणि गणपती बाप्पाची दर चतुर्थीला तुम्ही ही सेवा करू शकता. त्यातून उद्याचा दिवस खरंच खूप पुण्य आणि फलदायी आहे, कारण उद्या आपल्या नवीन सालातील म्हणजेच दोन हजार सव्वीस या सालातील पहिलीच अंगारकी चतुर्थी आहे. त्यामुळे संपूर्ण साल आनंदी आणि भरभराटीत सुख समाधानात जाण्यासाठी तुम्ही उद्याची ही सेवा नक्की करा. संकल्पपूर्वक ही सेवा करा, मनोभावे आणि भक्तिभावाने ही सेवा करा. पहा, बाप्पा नक्कीच तुमच्यावर कृपा आशीर्वाद ठेवतील. तर भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ आणि ओम गण गणपतये नमः, श्री गणेशाय नमः. धन्यवाद.